नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राज्य सरकार जे काही करेल ते संविधानारूप असेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली ग्वाही. चैत्यभूमीवर महामानवाला केले अभिवादन. एकनाथ शिंदे मंत्रिपद देताना कठोर होणार. दीपक केसरकर, अब्दुल सत्तार, तानाजी सावंत यांच्या जागी नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची शक्यता. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी पुन्हा मैदानात. फडणवीस सरकारला पाच जानेवारीपर्यंतचा दिला अल्टिमेटम. नाना पटोले म्हणाले, शपथविधीचे निमंत्रणच नव्हते, असते तर गेलो असतो. चंद्रकांत पाटलांकडून मात्र निमंत्रणाचा दावा. नेत्यांना भेटल्यावर मंत्रिपद मिळते हा गैरसमज, संजय शिरसाट यांनी ओढले आमदारांचे कान. भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री मधुकर पिचड यांचे निधन, वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. मध्य प्रदेशातील छतरपूरमध्ये विद्यार्थ्याने प्राचार्यावर गोळी झाडत केली हत्या, त्यांची स्कूटी घेऊन गेला पळून. आणि कंत्राटी नोकर भरती रद्द करा अन्यथा रस्त्यावर उतरणार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा इशारा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. किल्ले धारूर शहरामध्ये मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट झाला असून या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी शहरातील नागरिकांकडून होत आहे. शहरात मोकाट कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली असून अक्षरशः या मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट झाला आहे. ही मोकाट कुत्री शाळेत जाणाऱ्या मुलं, वृद्ध, महिला यांच्या अंगावर एकदम धावून जात आहेत. लहान मुलांना त्यांच्यापासून धोका असून नगरपालिकेने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी धारूर शहरातील नागरिकांकडून होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी पत्रकारांबद्दल अपशब्द वापरून टीका केली होती. याचे पडसाद जिल्हाभरासह राज्यभरात उमटत आहेत. पाटोद्याचे तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना आज निवेदन देऊन सोनवणे यांच्यासह सूरज खोडसे या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. बजरंग सोनवणे यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा पाटोदा मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने निषेध करण्यात आला. तसेच खासदार सोनवणे यांच्या विरुद्ध पत्रकार संरक्षण कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात यावा अशी मागणी केली आहे. तसेच खासदार सोनवणे यांच्या वक्तव्याचे सोशल मीडियावरून समर्थन करणारा पक्षाचा पदाधिकारी सूरज लक्ष्मण खोडसे याच्यावरही कारवाईची मागणी यावेळी पत्रकारांनी केली. आठ दिवसात ही कारवाई न झाल्यास राज्यातील पत्रकारांना घेऊन राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना लेखी निवेदनाद्वारे पत्रकारांनी दिला आहे. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा.
वनश्री नानासाहेब महाडिक शैक्षणिक संकुलातील पेठ नाका इस्लामपूर तालुका वाळवा जिल्हा सांगली येथील व्यंकटेश्वरा फिजिओथेरपी कॉलेजच्या प्रथम बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांचे फिजिओथेरपी कॉलेजचे संस्थापक राहुल महाडिक यांच्याकडून स्वागत करण्यात आले. यावेळी व्यंकटेश्वरा शिक्षण संस्थेचे कार्यकारी संचालक महेश जोशी, संस्थेचे संचालक राहुल चिटणीस, फिजिओथेरपी सहसंचालक दत्तात्रय गुरव, इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य सुनील आनेकर, फिजिओथेरपी सहाय्यक प्राध्यापक doctor Nihar Kale, doctor Sakshi Jaitley, doctor Meghali Bora यांची उपस्थिती होती. यावेळी राहुल महाडिक म्हणाले की फिजिओथेरपी उपचारांना भविष्यात खूप मोठा स्कोप आहे. फिजिओथेरपी ही विना औषधांची उपचार पद्धती असल्यामुळे व्यायाम, इलेक्ट्रिक उपकरणे, मॅन्युअल थेरपी यांच्या मदतीने शारीरिक स्वास्थ्य राखले जाते. सांध्यांच्या कार्यक्षमता, स्नायूंची कार्यक्षमता, रोगनिदान, कार्यनिदान पद्धती वाढवण्यासाठी बऱ्याच अत्याधुनिक उपचार पद्धती वापरल्या जातात. यावेळी व्यंकटेश्वरा शिक्षण संस्थेचे कार्यकारी संचालक महेश जोशी यांनी संस्थेची विद्यार्थ्यांना ओळख करून देत आपले मनोगत व्यक्त केले. काल दिनांक पाच डिसेंबर रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास भाजी खरेदी करून घराकडे निघालेल्या सेवानिवृत्त इंजिनियरला दोन भामट्यांनी सीआयडीचे लोक असल्याचे भासवत लुटल्याची घटना घडली. बीड शहरातील चाणक्यपुरी भागात राहणारे सेवानिवृत्त इंजिनियर पोपट बळीराम जोगदंड हे भाजी खरेदी करून घराकडे जात असतानाच त्यांच्या चाणक्यपुरी येथील भागात माने यांच्या बांधकामाजवळ त्यांना दोन भामटे भेटले. त्यांनी जोगदंड यांना म्हटले की आम्ही सीआयडीची माणसे आहोत, सध्याची परिस्थिती खराब आहे, चोऱ्या वाढल्या आहेत, त्यामुळे तुमच्या गळ्यातील चेन व हातातील अंगठी काढून ठेवा असे म्हटल्यानंतर जोगदंड यांनी चेन व अंगठी काढून हात रुमालामध्ये गुंडाळून ठेवले. हात रुमाल इकडे द्या असे म्हणत चोरट्यांनी हात चालाकी करत पाच तोळ्यांची चेन अंदाजे किंमत एक लाख दहा हजार व पाच ग्रॅमची अंगठी अंदाजे किंमत तीस हजार रुपये असे एकूण एक लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल पळवला. या प्रकरणी पोपट जोगदंड यांच्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दोन अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणीस दोन तीन पाच बी एन नुसार गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार काळे हे करत आहेत. केज शहरातील शिक्षक कॉलनी येथे जावयाने सासऱ्याच्या डोक्यात दगड मारून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. काल दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री दयानंद श्रीरंग चव्हाण वय पंचावन्न वर्षे, व्यवसाय शेती, राहणार करजखेडा, तालुका जिल्हा धाराशिव, हल्ली मुक्काम आदर्श दिघी पुणे, तालुका हवेली जिल्हा पुणे यांनी केज पोलीस ठाण्यात त्यांचे जावई असणारे रोहिदास नानासाहेब खामकर राहणार शिक्षक कॉलनी केज यांच्याविरुद्ध दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की मी माझ्या मुलीला व तिच्या मैत्रिणीला मारहाण का केली असे जावई रोहिदास नानासाहेब खामकर यांना विचारणा केली असता त्यांनी तुम्ही माझ्या घरी यायचे नाही असे म्हणत शिवीगाळ करत हातात दगड घेऊन डोक्यात मारला आणि दुखापत केली व जिवे मारण्याची धमकीही दिली. या प्रकरणी दयानंद श्रीरंग चव्हाण वय पंचावन्न वर्षे व्यवसाय शेती यांच्या फिर्यादीवरून केज पोलीस ठाण्यात रोहिदास नानासाहेब खामकर राहणार शिक्षक कॉलनी केज यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे तेहतीस दोन हजार चोवीस कलम एकशे अठरा दोन एकशे पंधरा दोन तीनशे बावन्न तीनशे एकावन्न दोन तीन भारतीय न्याय संहितासह गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक फौजदार रोडे हे करत आहेत. बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाहतुकीचा अडथळा व अपघाताला नियंत्रण ठरणारे होर्डिंग्ज काढण्यात यावेत आणि न काढल्यास शहर विद्रुपीकरण कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी यासाठी दिनांक दोन बारा दोन हजार चोवीस रोजी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली बीड शहरातील शिवाजी महाराज चौकात अनधिकृत होर्डिंग्ज काढण्यात यावीत म्हणून निदर्शने करून मुख्याधिकारी नगर परिषद बीड यांना निवेदन देण्यात आले होते. यानंतर मुख्याधिकारी नगरपालिका बीड यांच्या आदेशाने होर्डिंग्ज काढण्यात आली, परंतु आज दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदनाचे होर्डिंग्ज लावण्यात आलेले दिसले. ते तातडीने काढण्यात यावेत, अन्यथा शहर विद्रुपीकरण कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी लेखी निवेदनाद्वारे निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी व मुख्याधिकारी नगर परिषद बीड यांना केली असून अनधिकृत होर्डिंग्ज प्रकरणी कारवाईत भेदभाव करण्यात येऊ नये, तसेच या प्रकरणी कारवाई केली नाही तर आणखी इतर ठिकाणीही होर्डिंग्ज लावतील. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.